अनोखा स्वयंवर. एका राजाची कन्या स्वयंवरासाठी बसली होती. राजकुमारीची अट अशी होती की जो कोणी 20 पर्यंतची अशी मोजणी सांगेल ज्यामध्ये संपूर्ण संसार समावलेला असेल तोच तिचा पती बनेल. ही मोजणी सांगता आली नाही तर त्या व्यक्तीस 20 फटके दिले जातील. ही अट फक्त राजे महाराजांसाठीच होती. एका बाजूला राजकुमारीचे वरण आणि दुसऱ्या बाजूला फटके. एका मागोमाग एक राजे महाराजे सभेत येऊ लागले. राजाने मोठी मेजवानी आयोजित केली होती. स्वादिष्ट मिठाया व विविध पक्वान्न तयार करण्यात आली होती. प्रथम सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला आणि नंतर स्वयंवर सुरू झाला. मोठमोठे राजे पुढे आले. त्यांनी आपापल्या शिकलेल्या मोजण्या सांगितल्या, पण राजकुमारीला समाधान होईना. अशी मोजणी कोणालाही सांगता आली नाही. मग जो येईल तो फटके खाऊन निघून जाई. काही राजे तर पुढे येण्यासही धजावत नव्हते. त्यांचे म्हणणे होते, मोजणी म्हणजे मोजणीच, ही तर आपल्याला मार खायला लावून मज्जा पाहते. हे दृश्य पाहून एक हलवाई हसू लागला. तो म्हणाला, अरे राजांनो, तुम्हाला 20 पर्यंतची मोजणी सुद्धा येत नाही. हे ऐकून सर्व राजे संतापले आणि त्याला शिक्षा देण्याची मागणी करू लागले. राजाने हलवाईला विचारले, तुला मोजणी येते का? येत असेल तर सांग. हलवाई म्हणाला, महाराज, मी मोजणी सांगितली तर काय राजकुमारी माझ्याशी विवाह करेल? मी तुमच्या बरोबरीचा नाही आणि हा स्वयंवर फक्त राजांसाठी आहे. मग मला मोजणी सांगून काय लाभ? तेवढ्यात बाजूला उभी असलेली राजकुमारी म्हणाली, ठीक आहे, तू जर मोजणी सांगू शकला तर मी तुझ्याशी विवाह करेल आणि जर सांगू शकला नाहीस तर तुला मृत्यूदंड दिला जाईल. सर्वांना वाटले की आज हलवाईचा शेवट निश्चित आहे. हलवाईला मोजणी सांगण्याची आज्ञा देण्यात आली. राजाची परवानगी घेऊन हलवाईने मोजणी सुरू केली. 1 देव, 2 पक्ष, 3 लोक, 4 युग, 5 पांडव, 6 शास्त्रे, 7 वार, 8 खंड, 9 ग्रह, 10 दिशा, 11 रुद्र, 12 महिने, 13 रत्ने, 14 विद्या, 15 तिथी, 16 श्राद्ध, 17 वनस्पती, 18 पुराणे, 19वी तू आणि 20वा मी. हे ऐकून सर्वजण स्तब्ध झाले. राजकुमारीने हलवाईशी विवाह केला, कारण या मोजणीत संपूर्ण संसार समावलेला होता.